राम राम मंडळी, आज मी बनाई राहिनू मठ मुंगना वडा. तर एक किलो मठनी डाळ, अर्धा किलो मुंगनी डाळ स्वच्छ चार पाच वेळा धुई लेवानी, चार पाच तास या भिजाड लेवाना डाळी. नंतर दुसरा रोज परत डाळी स्वच्छ धुई लेवाना पाच सहा वेळा, चाळणी माठीसन पाणी निथाड लेवानं आणि यांना वाटण कर लेवानं. मिक्सरमा दळा नाही तर गिरणीवरून दळी आणा. आठे मी सगळा मसाला लिहेल शेतस तुमले लिही दियेल शे मी. त्यानंतर जिरं, ओवा, बडीशोपनं पावडर कर लेवानी, वडासनं पीठवर ते टाकानं, हिंग टाकानं पाऊण चमचा, चवपुरतं मीठ, चार पाच चमचा लाल मिरची पावडर आणि आलं लसूण कोथिंबीरनं वाटण टाकानं, थोडंसं एक पळी तेल टाकानं लाल मिरची पावडरवर हातवरी किंवा चमच्यावरी हे पीठ चांगलं देखा असं मिक्स कर लेवानं. वडासनं पीठ तयार शे, खावाल बी गैर भारी लागस हे पीठ. आता आपण वडा झारी लेवाना नाही तर हातवरी तोडी लेवाना. ऊनमा दोन तीन रोज चांगला सुकाड लेवाना वडा. हवाबंद डबामा ठी देवाना. भाजी करा मस्त कोरडी सुकी मसालानी आवडीप्रमाणे. रेसिपी आवडणी होई तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मग चला मग धन्यवाद.